ए राजा, ठेव बरं, कशाला फोन करतो तीन बारे? अरे तायडीची पार्टी आहे, पाच पाच झाली ना, तिचा आज निकाल कळाय. हा, यायला लागली ती आता, आली की जाणार आहे लगेच. हा, ठेव ठेव. ठेव, आली पार्टी. मग तायडे, चल बरं, पार्टी चल. कुलूप लावले सगळं, चल बरं. तोंड का असं केलंय? नापास बिपास झाली?
अरे दाद्या, मी नापास झाली.
अरे बाबा बाबा, आता कसं पार्टी द्यायची ग?
आता बघ की मला टेन्शन आलंय. बापाचं काय नाही, पण त्या आईचं लय टेन्शन आलंय.
अगं आई तर आपली किती भारी आहे. हा.
कशाची भारी, अशी करून येते, अशी करून, अशी करून येते, अशी करून.
अगं आईला काय, आपली आयासारखी जगात आहे का कुठं आई? काय अगं नाव ठेवती अगं?
गपला का तू?
हा.
कशाची आई आई करतोय? <laughs> मला टेन्शन आलंय त्या जगदंबाचं.
अगं अगं
अशी करून <laughs> मला टेन्शन आलंय.
अगं अगं आईविषयी असं असं बोलू नको आपसुक.
त्या बघ दाद्या, त्या तिकडं आईला काय करायचं ते कर, पण तू पास झाली म्हणून सांग.
हा. हा.
मी हो खोटं बिट असं टायपिंग करून आणते आणि पास झाली म्हणून सांग.
हम्म.
बापाला काय सांग नको, बाप माझा देवावानी हाय, पण आई नुसते खालीच आहे.
मला पार्टी देणार का? मला पार्टी देणार ना?
पार्टी द्या ना.
तू रोज तर गुण गाते आईचं, माग असं बोलतोय.
आणि कशाच खोटं नाटक गुण गायला लागतं? आई आई माहीत असली कसा आई कसा आहे.
तिकडे बघ.
तुमचा मुलगा नसताय दोघांचं पण.